अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या शाळा महाविद्यालय परिसरात अतिक्रमण करून अवैध धंदे करू पाहणाऱ्यांवर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. शाळा महाविद्यालयाच्या सुरक्षिततेसाठी पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी विशेष लक्ष घालत हजारो विद्यार्थ्यांची अनेक शिबिरं घेतली आहे. या परिसरात अतिक्रमण करून त्या ठिकाणी अवैधरित्या मावा गुटखा विकला जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. गेल्या महिन्यात देखील कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने महानगरपालिकेला सोबत घेऊन अतिक्रमणावर कारवाई केली होती. मात्र असं असताना पुन्हा अतिक्रमणांनी डोकं वर काढत त्या ठिकाणी अवैध प्रकार निदर्शनास आले होते. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भाऊसाहेब फिरोदिया आणि इतर शाळा या परिसरात काही इसमांनी अतिक्रमण करत हिरव्या नेटचे शेड तयार करत त्या ठिकाणी अवैध धंदे सुरू केले होते. कोतवाली पोलिसांनी ही सगळी अतिक्रमणं काढत ऋषिकेश मोरे, सीताराम गाडेकर यांच्यावर कारवाई करत रोख रक्कम आणि इतर साहित्य असा दहा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले. तर शेड नेट आणि इतर साहित्य जागीच काढून नाश करण्यात आले. तर अतिक्रमण केल्याने शाळा महाविद्यालय परिसरात वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होतो आणि अवैध वस्तूंची विक्री केल्याने याचा विपरीत परिणाम विद्यार्थ्यांवर होतोय. त्यामुळे झालेल्या या कारवाईचं विद्यार्थी आणि पालकांनी स्वागत केलंय. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.